एवढंच की
नमस्कार मंडळी, assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी स्वप्नील नेवाते तुमचं स्वागत करतो. मी आता सध्या ठाण्यामध्ये आहे, तलावपाळीला आहे बघा, बाजूला तलावपाळी आहे आणि त्याचा प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टच्या मीटिंगसाठी आलेलो. मी आहे, सुदर्शन आहे आणि अक्षय आहे.
सुदर्शन
हा, सुदर्शन प्रत्येक व्हिडिओमध्ये असतोच असतो आणि अक्षय, अक्षयला पण ओळखत असाल, एका व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल अक्षयला. आमचा एक छोटासा प्रोजेक्ट येतोय, त्या प्रोजेक्ट संदर्भात एक मीटिंग होती, मीटिंग ती अटेंड केली. आता आम्ही एक सप्तपदी नावाचं एक नाटक आहे, ते नाटक बघायला चाललोय दादरला. आणि आता जी मीटिंग होती ना, ती मीटिंग तलावपाळीच्या इथे एक कुठे काय ठिका कुठलं ठिकाण आहे रे?
तलावली गडकरीच्या समोर.
हा, गडकरीच्या समोर, तिथंच आम्ही आमची छोटीशी मीटिंग होती, ती मीटिंग आता अटेंड केली आहे. आणि सकाळी मी शूटला गेलेलो, एक आदिशक्तीचं माझं सिरियलचं शूट होतं, त्या शूटसाठी मी तिकडे गेलेलो. तिकडून मग इकडे डायरेक्ट मीटिंगसाठी आलो आणि नंतर मग आता आम्ही जस्ट आता वाजलेत तर किती वाजले, आता सहा वाजलेत आणि आता मी दादरला जायला निघत निघतोय. आणि नाटक आहे साडेसातचं नाटक आहे ना,
साडेसातचं नाटक आहे आणि आमच्या मंडळीचं नाटक आहे, क्लब थर्टी एटचं नाटक आहे.
मंडळीचं नाटक, थर्टी एटचं नाटक आहे.
आणि मी त्याचं प्रमोशन केलं नव्हतं, पण आता चला असा ब्लॉग चालू होते, तसा ब्लॉग चालू होते, म्हटलं आपल्या मित्रांना सपोर्ट करा की या क्लब थर्टी एट सप्तपदी घेऊन येत आहे आणि थोडासा उशीर झालाय, तुम्ही पण या आणि सगळ्यांनाच घेऊन या.
हा
काय नाही, खूप दिवसानंतर क्लब थर्टी एट आणि माझे जुने मित्र आणि त्यांचं काहीतरी नवीन ते लोक प्रोजेक्ट घेऊन येत आहेत. तर चल आपण काही सध्या नाही करत आहे, पण तरी काहीतरी करतायत, तर त्यांना आपण कसं प्रोत्साहन देऊ शकतो.
हा
त्यामुळे निदान तर त्या एक ती एक छोटी मदत किंवा आहेर असं म्हणून मी नाटक बघायला चाललोय. खूप उत्सुकता आहे ती नाटक बघायची आणि मला सगळ्यांचे काम बघायचं आहे आणि त्यांना मला काम द्यायचं आहे.
हा
हा आमचा मेन थॉट आहे की आम्ही आमचे प्रोजेक्ट घेऊन येतोय, तर आम्हाला आम्ही असे आर्टिस्ट पण शोधायला चाललोय.
हा
आम्ही तर आमचे मित्र बघायला चाललोच आहे, पण आम्ही अशा लोकांना पण तिथं घेणार आहेत की आता येणारे आमचे जे काही पुढचे ज्या शॉर्ट फिल्म वगैरे असतील तर त्यामध्ये कोण कॅरेक्टर कोण कसं बसतंय काय बसतंय हे पण आम्हाला घ्यायचंय. तर आमचा इंटेन्शन मित्रांना सपोर्ट करणं आहेच आहे, पण तिथं जाऊन आम्हाला जर एखादं नवीन कॅरेक्टर मिळतंय हे आम्ही बघायला चाललोय.
आता सांगितलं ना त्यांनी थर्टी एट क्लब, हे दोन्ही पण हे थर्टी एट क्लबचे आहेत, अक्षय आणि सुदर्शन. जे आता मी नाटक बघायला चालू सप्तपदी. आणि सप्तपदी नाटक तुम्ही पण बघायला आलात, खूप छान नाटक आहे. आम्ही पण तिकडेच चाललो दादाला नाटक बघायला.
आणि इथं जी मीटिंग होती ना, ती मीटिंग अक्षय नाव काय त्यांचं?
हर्षित हर्षित बांगुर्डे,
हर्षित बांगुर्डे एक डिरेक्टर म्हणून आहेत, डिरेक्टर आहे, एडिटर आहेत, फिल्म मेकर आहेत, म्युझिक डायरेक्टर आहेत.
फिल्म मेकर,
त्यांना आम्ही भेटलो आता.
आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे, म्हणून आज आम्ही त्यांना भेटलो. त्यांनी त्या एक तासात आम्हाला जे काही शिकवलं किंवा सांगितलं त्या सगळं आम्ही आमच्या पुढच्या येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये किंवा भरपूर याचा वापर करू.
प्रोजेक्टमध्ये नक्कीच त्याचा वापर करू. हा, काय घेतो अक्षय?
चला इकडनं चला.
आज उपवास आहे आपला,
उपवास, हा अक्षयचा उपवास आहे, त्याच्यामुळे वेफर घेतोय तो. अक्षयने शेंगदाणे आणि वेफर्स घेतलेत.
म्हणून मी चल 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 बोलत होतो.
आम्ही आता ठाणे स्टेशन डेपोला आलोय. अं, इथून मग आता ट्रेन पकडणार, मग दादरला जाणार. बघूया आता लवकर जायचं, आता ऑलरेडी उशीर झालाय. अं, आम्ही आता दादरला आलोय. अं, ठाण्यावरून आहे ना आम्ही फास्ट ट्रेन पकडली. अं, ठाणे टू कुर्ला दादर अशी फास्ट ट्रेन पकडली आणि आता आम्ही आलो दादरला. मागे सुदर्शन आहे आणि अक्षय आहे. आणि आता चालत चालत शिवाजी पार्कच्या इकडे चाललोय. अं, आता किती उशीर झालाय, आता वाजले किती? सात वाजले, साडेसातचा शो आहे. अं, बघू आता पोचायचं, साडेसातच्या आतमध्ये पोहोचायचं आणि तिकीट कलेक्ट करून मग आम्ही आतमध्ये theater मध्ये एंट्री करणार आहोत. मी आता अं, दादर शिवाजी पार्कच्या इथे आलोय. हे बघा पूर्ण मैदान खाली आहे. काही मुलं आहेत ना क्रिकेट खेळतायत आणि या साईडला बघा नेट वगैरे लागलेलं आहे. आणि अं, समोर आहे ना हे स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकच्या इथं आम्हाला जायचं आहे.
लय लाल होतो रे असं आपण सगळे शो.
natak बघायला.
सप्तपदी हे natak बघण्यासाठी आम्ही इथं आलोय. आता बघूया, एक्सायटेड आहोत कसं natak आहे काय आहे ते.
यस, तिथे आम्ही आमच्या
आणि अं, बघू जाऊन तिकीट वगैरे घ्यायचे, आतमध्ये बसायचं.
आमच्या खूप काही अपेक्षा आहेत आमच्या क्लब अडतीसच्या मुलांकडनं, मित्रांकडनं खूप काही अपेक्षा आहेत आणि त्या सगळ्या अपेक्षा आज आमच्या पूर्ण होत आहेत की नाही ते मी माझ्या क्लब अडतीसच्या मित्रांच्या परफॉर्मन्स बघून
पूर्ण होणार आहे. तर परफॉर्मन्स बघूनच कळेल.
हो.
आम्हाला कळेल.
आता आम्ही शिवाजी पार्कच्या बाहेर आलोय. हे बघा समोर दिसतंय ना.
आवाज येतोय का नाही?
हो येतोय येतोय,
चला ये रे अक्षय,
चल पार्क, चल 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 चल, गाडी नाही गाडी नाही. हे बघा एक नंबर व्ह्यू आहे.
ऑडिटोरियमची एंट्री कुठून आहे?
मला वाटतं इकडनं
आणि या ठिकाणी मेन गेट आहे, मेन गेटच्या आतमध्ये आम्ही जाणार आहोत. हे जे सप्तपदी आहे ना, हे हे natak आहे सप्तपदीचं आणि हे natak आम्ही बघायला आलो आता. बघा फायनली आम्ही इथं पोहोचलो सात स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहाच्या इकडे.
तिकीट काउंटर कुठे?
आणि तिकीट काउंटर कुठे आहे? तिकीट काउंटर चलो आता लिफ्टने चाललोय वरती, चौथ्या मजल्यावरती.
तीन दोन काय दिलेलं
नाही.
काक्षे सांगशी बोल आता बोल.
फायनली आम्ही वेळेच्या अगोदर पोहोचलेलो आहे आणि आज आम्ही स्टार्टिंग पासून जनगण मनापासून
फायनली आम्ही पोहोचलोय. natak बघणार आहे सप्तपदी.
फायनली आम्ही पोहोचलो theater मध्ये. हे बघा समोर रंगमंच आहे आणि ह्या सीट अजून यायची बाकी आहेत. हे बघा इकडेच आतमध्ये बसण्यासाठी व्यवस्था आहे. टायमिंग सात दहा झालेत, आम्ही टायमामध्ये पोहोचलोय. अजून काय तयारी वगैरे नाही झाली, आता तयारी करतायत आणि हे सेट वगैरे लावण्याचं काम चालू आहे त्यांचं.
Hello hello hello, नमस्कार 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 नमस्कार, यावे यावे.
Hi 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 Omi, best of luck.
धावपळ चालू आहे. Hello, thank you. Vlog चालू आहे.
हा हा व्लॉग चालू आहे. ह्यांचं नाटक आहे. हा ओमी, ओमकार बोलतो, ओमकार नाव आहे तिचा आणि मी ओमी बोलतो याला.
हॅलो,
ओके ओके ओके.
आणि मी वेदांत.
वेदांत, हा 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 वेदांत. आता सध्या तयारी चालू आहे त्यांची सगळ्यांची.
पिंड पदावरी पिंड पदावरी.
मेली माझ्याच पोरून मला बोलतो. अशी म्हशी उचलायची सवयच आहे ना मला. थांब, हॅलो. थांब. हे बोला ना, या म्हशीला उचलायला, बाईला उचलायला जरा अवघड आहे. काय? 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 हा ना? बाई आले की लागत की पुढे पुढे यायला. हा लागत आहे, नाही? एकटा धमकाय या म्हशीला उचलायला, बाईला उचलायला.
गावात कित्येक वर्ष आपण एकत्र काढली. अरे जाताना या रमाकांतला तरी घेऊन जायचं रे सोबत. सगळ्यांसाठी सगळं केलं, शेवटी एकटा पडलास ना. तरी तुला सांगत होतो, पण ऐकेल तो तात्या कसला रे, ऐकेल तो तात्या कसला. सगळं काही मुलांच्या नावावर करून मोकळा झालास. अरे निवृत्त झाल्यावर मिळालेली सर्व्हिस मुलांच्या परदेशी ढाकावर खर्च केलीस आणि आज त्याच मुलांना तुला शेवटचा आधार द्यायला सुद्धा वेळ नाही. अरे मग कशा लागत असली पोरं? वहिनीचा आधार होता तोही गेला. शेवटी मुंबई सोडलीस आणि म्हातारपणात गावी निघून आलास रे. अरे बघ आता गावाला आणि ती तुझी पोर नीता. तू एकटा पडला ना, त्यात तुझी काय चुकी नव्हती रे. तुझा हा एकटेपणा या मित्राला जाणवत होता रे तात्या, जाणवत होता. आयुष्य आपल्याला चुका करायची संधी देत रे, चुका सुधारण्याची संधी ही आपल्याला निर्माण करावी लागते तात्या. अरे ती संधी हुकली रे तात्या, ती संधी हुकली.
मग चला, आता आपला मार्ग मोकळा आहे. अहो, म्हणजे मलाही मुक्ती मिळाली नाही, बराच काहीतरी मागे राहिलंय या विचाराने माझी सुद्धा घुसमट होत होती. आयुष्यातील चुकांवर पांघरून घालून भविष्यात सुख मिळेल या आशेवर आपण पुढे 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 चालत राहिलो. शेवटी आयुष्य संपलं, पण समाधान नाही मिळालं.
पाच मिनिटं घेतो, जास्त वेळ घेत नाही. अं, कसा वाटला प्रयोग? सर्वप्रथम तर सगळ्यांचे हात जोडून हात जोडून म्हणजे मला स्वतःला आता काय बोलता येत नाही, पण तुम्हा सगळ्यांना सर्वात पहिला एक लोटांगण. आम्हा नाटककारांसाठी प्रेक्षक हाच आमच्यासाठी सर्व मायबाप असतो आणि तुम्ही इतक्या संख्येने गोळा होऊन आमचा हा शो हाऊसफुल तर केलात, मान्य मला एकात दोन सीट रिकामी आहेत, पण आमच्यासाठी हे सुद्धा हाऊसफुल आहे, कारण की हा आमचा पहिलाच प्रयोग आहे. तर त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पटकन थोडक्यात सगळ्यांची ओळख करून देतो. मी सगळ्या कलाकारांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यावं. मी तुम्हाला पटकन या पात्रांची पटापट ओळख करून देतो. अं, सुरू करूया आपल्या लीड भूमिकेपासून. शांतारामच्या भूमिकेत महेश गायकवाड, लक्ष्मीच्या भूमिकेत प्रियंका जाधव, आमचा आप्पा या भूमिकेत चेतन जाधव, बयोक्याच्या भूमिकेत दिव्यांका, रमाकांतच्या भूमिकेत विक्रांत पवार, रामबाच्या भूमिकेत अं, एक मिनिट, हा, रामबाच्या भूमिकेत राम पोळेकर, सरपंचाच्या भूमिकेत रोहित केदार, पीएच्या भूमिकेत उमेश आवारे, रव्याच्या भूमिकेत गजानन काळे, लोटेबाई या भूमिकेत अं, एक मिनिट, हा. पुढे. लोटेबाई या भूमिकेत रुपाली नांदिवडेकर, उम्या या भूमिकेत राहुल बोराडे, ताराबाईच्या भूमिकेत Shreya Kawade, that is that, Neeta या भूमिकेत श्रावणी कदम, मोलकरींच्या भूमिकेत निविदा सौंदलकर, राम आणि आमचा लाडू या भूमिकेत वेदांत म्हात्रे, सूर्या या भूमिकेत सूरज मोहिते, बबन्याच्या भूमिकेत विशाल ढवळे, आई आणि सासूच्या भूमिकेत प्रियंका भोसले, तुकोबाईच्या भूमिकेत सुवर्णा मसने, मोलकरींची छोटी मुलगी आमची अन्वी घाडगे, पिंटूच्या भूमिकेत ओम खांडेल, पंडीबाईच्या भूमिकेत दीपिका एकावडे, गावातली वेडी मुलगी सानिका कांबळे आणि आमचा शोचा स्टार परफॉर्मर जो आमच्यासाठी सरप्राईज होता असं पाळण्यातलं ते लहान बाळ क्रीडा इल्ले. सहकलाकार आमच्या सोबत जे होते मनस्वी सरपोळे, मनीषा पोटे आणि पुष्पा अंकुश. धन्यवाद. मी कलाकारांना विनंती करतो आपण लिंगेत थांबावं. मी पुढील ह्या लोकांना स्टेजवरती येण्याची विनंती करतो. तुम्ही हे जे नेपथ्य पाहिलात, मागे जो पूर्ण सेट उभा होता त्याच्या मागचे आमचे सगळे डिझायनर, सगळ्यात मेन आदित्य कारकर, मी यांना विनंती करतो आपण रंगमंचावर यावं. कलाकारांनी प्लीज विंगेत थांबा ना. त्याचसोबत रंगभूषा म्हणजे जो मेकअप आपल्याला केला होता आपल्या कलाकारांना, नेहा तांबे मी यांना विनंती करतो आपण रंगभूमीवर यावं. प्रकाश योजना ज्यांनी आपल्यासाठी केली, ज्या लाईट्स तुम्ही पाहिलात इतक्या कलरफुल, साई शिरसेकर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. संगीतकार जे आपल्याला लाभले होते आज या कार्यक्रमासाठी स्वयं वाळंज आणि आयुष कांदेकर, मी यांना विनंती करतो आपण रंगमंचावर यावं.
नेपथ्य.
त्याच सोबत सगळी जी गाणी होती तुम्ही जे ऐकत होतात ही सगळी लाईव्ह गाणी गायली होती. असेच आपले गायक सचिन वराडकर, योगेश जोईल आणि कोरसला होते अनिकेत खेडेकर व आदित्य कारकर. आपण सगळ्यांनी रंगमंचावर यायचंय. त्याच सोबत या पूर्ण स्टोरीचे करता धरता लेखक दिग्दर्शक अनिकेत खेडेकर यांना सुद्धा मी विनंती करतो आपण रंगमंचावर यायचंय. आणि ही पूर्ण संकल्पना जी खऱ्या अर्थाने ज्यांना सुचलेली असे रितेश पिटले मी यांचे आभार मानतो. ते आज आमच्यासोबत इथे नाही आले पण त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि या सगळ्यांसोबत मी सहदिग्दर्शक ओंकार देसाई मी विनंती करतो अनिकेत दादाला, आपल्या प्रत्येक ह्या बॅक टीमला, आम्ही यांना बिहाइंड the camera असतात पण ह्यांच्याशिवाय आमचं नाटक कधीच होणं शक्य नसतं. तर त्यामुळे अनिकेत दादा मी तुला विनंती करतो ह्या सगळ्यांचा एकदा तू नारळ व एक गुलाब देऊन सत्कार करावा. फक्त पाच मिनिटं मला ह्यानंतर प्रमुख पाहुण्यांना सुद्धा आमंत्रित करायचंय, ज्यांनी एवढा वेळ काढून आपल्या कार्यक्रमासाठी आले तर त्यांनाही प्लीज बघून जा. विक्रांत पवार मी विनंती करतो तुम्ही अनिकेत खेडेकर यांचा सत्कार करण्यासाठी स्टेजवर यावं.
ओके, मी पूर्ण टीमला विनंती करतो आपण स्थानपन्न होऊ शकता. विक्रांत,
आपले सिद्धिविनायक ट्रस्टीचे अध्यक्ष श्री राजाराम देशमुख कृपया आपण मंचावर यावे आणि तसेच अद्वैत प्रोडक्शनला सपोर्ट करणारे तसेच नयना पवार आपण देखील स्टेजवरती यावे.
आपल्या शोला आज काही प्रमुख पाहुणे लाभले, त्याचसोबत काही जण आहेत जी येऊन गेली आहेत, तर त्यामुळे मी त्यांची पटापट नावं घेतो. आपल्या नाटकासाठी सगळ्यात मोठी आर्थिक मदत आणि पूर्ण सहकार्य करणाऱ्या अद्वैत प्रोडक्शनच्या हेड श्री नयना पवार, त्याचसोबत शिवराष्ट्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रथमेश गायकवाड सर, आपण इथे आहात का? या ना प्लीज, आपण पण रंगमंचावर या. अहो या या प्लीज. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाहतूक सेना अध्यक्ष संजय नाईक सर येऊन गेले. ओके. आपले सिद्धी सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त व अध्यक्ष राजाराम देशमुख सर यांचा सुद्धा आभार. सोबत मी रिक्वेस्ट करेन आपल्या क्राऊड मध्ये सगळ्यात जास्त ऑडियन्स येण्याला येण्या आणण्यासाठी ज्यांनी मदत केली, आमची मिरॅकल्स अकॅडमी, जिथून आम्ही मूळ सुरुवात केली ह्या पूर्ण प्रवासाची, अभय धुमाळ सर, नेहा गुजर मॅम आणि अश्विनी मॅडम, आपण तिघे जिथे कुठे आहात प्लीज रंगमंचावर यावे. ओके, अजून कोणी आहे का मिरॅकल्स अकॅडमी हेड किंवा फॅकल्टी मधून जे आलंय? ठीक आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो सगळ्यांना की आज theater मध्ये सगळ्यात जास्त संख्येत जर कोण आलाय तर ते मिरॅकल्स अकॅडमीची मुलं आहेत. तर एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. आम्ही पण त्यांच्यासारखे कधी ह्या खुर्च्यांवरती बसत होतो आणि तिथून दोन वर्ष लागली आम्हाला ह्या जर्नीपर्यंत यायला. तर तुमच्या सगळ्यांचे सुद्धा ऑल the best. मी विनंती करतो विक्रांत पवार, तुम्ही सगळ्यांचे सत्कार करावे. ह्याच सोबत मी आमच्या स्पॉन्सर्सचे सुद्धा धन्यवाद मानतो. विजय खुपरे, कलाकार स्टुडिओज ऍक्टिंग अकॅडमी यांनी आम्हाला एक स्पॉन्सरशिप दिलेली, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. त्याचबरोबर विजय बुवा कुलकर्णी, अखिल भारतीय मठाडी कामगार सेना बीजेपी महाराष्ट्र राज्य यांचे सुद्धा मनापासून आभार. शिवराष्ट्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री प्रथमेश गायकवाड, आपले सुद्धा खूप खूप आभार आम्हाला स्पॉन्सरशिप दिल्याबद्दल. मी गेस्टला विनंती करतो आपण प्लीज स्थानापन्न व्हावं.
आता एक असा पुरस्कार म्हणू शकतो किंवा एक असा आभार व्यक्त करायचे आहेत आम्हाला, जे मला स्वतःला करायचे आहेत आणि त्या व्यक्तीला सुद्धा माहिती नाही त्यासाठी होणार आहे. मी विनंती करतो विक्रांत दशरथ पवार यांना रंगमंचावर येण्यासाठी. तुम्हा सगळ्यांना मला सांगायला आवडेल, सप्तपदीचा आमचा प्रवास हा एक साधारण पाच महिन्यापूर्वी सुरू झाला आणि प्रत्येक ग्रुपला एक हँडल करायला लीडर असतो, तसाच हा आमचा लीडर विक्रांत दशरथ पवार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की सप्तपदी हे नाटक जरी अनिकेत दादा आणि रितेश पिटले सरांचं असलं तरी एक व्यक्ती पहिल्या दिवसापासून जिद्दी होती की मला काहीही करून हे नाटक करायचंय, मला आपल्या पोरांसाठी काहीतरी स्टेज उभा करायचा आहे, मला आपल्या पोरांना वर येऊन घ्यायचंय, आणि त्याच्यासाठी सतत झटत असलेला हा द विक्रांत पवार. मी विनंती करतो ते जे सरप्राईज गिफ्ट मी घेऊन आलोय विक्रांतसाठी ते प्लीज घेऊन यावं. मी तुला विनंती करतो की फ्रेम प्लीज उघड. नाटक किंवा कुठलीही गोष्ट करताना बरेच चढ उतार येतात, पण त्या सगळ्यातून एक व्यक्ती जी नेहमी तो एक कॉन्फिडन्स घेऊन चालते की काही झालं तरी मला करायचंय, ती गोष्ट करणारा हा एकमेव व्यक्ती. लेट होतोय लोकांना, लवकर कर चल. मी विनंती करतो पूर्ण क्लब अडतीस आणि नाट्यकिडे परिवार आपण रंगमंचावर यावं. आणि मी प्रेक्षकांना सांगू शकतो की सांगू इच्छितो की हे काय आहे. साहिल एकच मिनिट. हा स्वराज्य आलेख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण आयुष्य कसं होतं, त्यांनी त्यांच्या आयुष्य कारकिर्दीत किती गड किल्ले लढले, कधी जिंकले, कुठल्या काळी त्यांनी त्यांचं यश पाहिलंय, कधी एक खूप लो काळ सुद्धा पाहिलाय, अशी पूर्ण त्यांची एक जर्नी होती. आणि मला सांगायला आवडेल आमची सप्तपदीची जर्नी सुद्धा अशीच काही होती की ती सुरुवात झालेली, बरेच चढ उतार आले चढ उतार आले, पण जशीच प्रयोगाची तारीख ठरली तसा तो प्रयोगाचे मागे लावणारी धावणारी सगळी लोक इतकी धावत होती की आज हा प्रयोग एवढा सक्सेसफुली तुमच्या समोर सादर झालाय. तर त्यामुळे विक्रांत, हे ओमीकडून आणि पूर्ण क्लब अडतीस कडून तुझ्यासाठी एक खूप स्पेशल अशी भेट. Thank you, thank you so much. मी प्रेक्षकांना फक्त एक विनंती करतो, आपण सगळ्यांनी प्लीज उभे राहा, आम्हाला एक ग्रुप फोटो हवाय तुमच्यासोबत. आणि क्लब अडतीस व कलाकार तुम्ही असे उलटे उभे राहा. साई प्लीज एक मागून फोटो घे. हे झाल्यानंतर तुम्ही कलाकारांना येऊन भेटू शकता.
फायनली आता नाटक झालेलं आहे. आम्ही theater च्या बाहेर आलो, अं, शिवाजी पार्क मध्ये आलोय, मैदानमध्ये.
आता वाजले साडे अकरा.
आत्ता साडे अकरा वाजले. हा, आत्ता साडे अकरा वाजलेत आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये आम्ही आ- आलोय. अं, तिघे जण, अक्षय आहे आणि अं, सुदर्शन आहे. तर अं, म्हणजे खूप अं, चांगलं नाटक आहे आणि बघण्यासारखं खूप आहे. म्हणजे सप्तमध्ये सात वचने आणि सात वचन वचनांचा अर्थ त्याच्यामध्ये सांगितलंय अं, नाटकामध्ये. तर खूप मला मस्त वाटलं नाटक, भारी. अं, सुदर्शन, अं, कसं वाटलं तुला नाटक?
अरे खूप म्हणजे खूप सुंदर असं नाटक होतं सप्तपदी. म्हणजे हे नाटक सुरुवातीला होतं आणि परत त्याचं नव्याने जे केलं ना, वाव, खूप मस्त काम केलं. आणि त्याच्यात काही कॅरेक्टर मला आवडले. जो आमचा चेतन जाधव, त्याने आप्पाचं कॅरेक्टर केलं, एवढं जबरदस्त परफॉर्मन्स दिला ना त्याने, त्याच्या प्रत्येक डायलॉगला शिट्ट्या आणि टाळ्या वाजत होत्या.
हम्म.
त्याच्यानंतर श्रेया कवडे, तिचा परफॉर्मन्स खूप छान झाला आणि त्यात एक लीड कॅरेक्टर म्हणून होते, त्यांचेही परफॉर्मन्स खूप म्हणजे खूप छान झाले. आणि मेन बघायला गेलं तर नाटक हे आर्टिस्टवर असतंच, पण त्या पाठीमागे जी म्युझिक होती, ज्या लाईट्स होत्या ना, तर एवढ्या अप्रतिम लाईट्स केल्या होत्या, ती म्युझिक होती ना की कुठंच एक मिनिट पण ना असं हे बोलतात ना, पापणी हलणं किंवा विसरून जाणं की अरे यार हे काय, असं होत नव्हतं.
हा, विसरून जाणं.
ते प्रॉपर सगळ्या गोष्टी जबरदस्त लाइटिंग, त्याच्यानंतर मेकअप जे प्रत्येकाचे केलेले, खरंच म्हणजे टेक्निकल पासून जे आर्टिस्ट पर्यंत जे असतात. आणि बॅकस्टेज, बापरे बाप, मी बॅकस्टेज आता ह्याच्या अगोदर मी एक नाटक केलेलं, त्यातनं पण मला खूप काही शिकायला मिळालं.
हा,
पण आज आमचेच मित्र आमचेच मित्र बॅकस्टेज साठी ज्या टायमाला मी गेलेलो ना, बॅकस्टेजची जी धावपळ असते ना, ती खूपच खतरनाक असते. जे आपल्याला त्या सहा विंग मधून जे दिसतं, पण त्या पाठीमागं जी मेहनत असते ना, ती खूप डेंजर मेहनत असते. आणि मला तरी असं वाटतं की कधीतरी स्वप्नील एक दिवस त्याच्यावर एक ब्लॉग बनवेल की बॅकस्टेजच्या पाठीमागे काय गोष्टी चालत असतात. आज एवढं सगळं सीट सीट आपण प्रेक्षक म्हणून बघताना आपल्याला तेवढंच दिसतं की हा हे असं काम करतंय, पण ते पटकन लाईट जाणं, सेटअप चेंज होणं, म्हणजे अंधारात कशा गोष्टी चेंज करायच्या, काय करायच्या, हे खरंच ह्याच्यासाठी ना तुम्हाला स्वप्नील एकदा नक्कीच एक ब्लॉग बनवेल की येस, की बॅकस्टेज साठी काय होतं आणि ती मेहनत काय असते.
नक्कीच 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 बनव.
येस.
ओके.
आणि त्यामध्ये ना एक मुवमेंट अशी होती नाटकातली जी मला आवडली की कॅरेक्टर होतं, म्हणजे आता कॅरेक्टर महेश महेश आणि त्याच्या जोडीला त्याची एक ऍक्टर होती, ती ते एक मिनिटामध्ये जे स्विच ऑन आणि स्विच ऑफ होत होते ना, वाव, ते खूप मस्त वाटत होतं की ते स्विच ऑन झाले की लाईट्स यायच्या, ते फ्लॅशबॅक मध्ये जायच्या, परत स्विच ऑन झाल्या, स्विच ऑफ झाल्या, की तो एक बघायला खूप छान वाटलं.
हा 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 मस्त वाटवतोय. हा हा
आणि आणखीन यापुढे जर तुम्ही कधी जर हा प्रयोग लागला, तुम्ही जर नाटक बघायला येणार तर या नाटकामधला ना एक विठ्ठल विठ्ठलाचं जे रूप दाखवलं, विठ्ठल आणि रुक्मिणीचा, ते नक्की बघा. म्हणजे ते प्रेक्षकांना पूर्ण अट्रॅक्ट करून घेतो की खूप जबरदस्त त्यांनी दाखवले ना की म्हणजे माझ्या सावलीमध्ये मी विठ्ठलाच्या रूपात दिसतोय, हे रूपांतर यस यस खूप जबरदस्त केलं.
हा, दाखवलेलं आहे. दिसतोय पाठी बॅकग्राऊंडला दिसतं.
आणि ना एवढंच म्हणजे ह्या नाटकातनं हे जे होतं ते खूप सुपर होतं. आणि सेल्यूट ह्या
अक्षय काय सांगशील?
काही नाही, मला जास्त काही बोलायचं नाही. नाटक तर क्लास होतं, त्याच्याबद्दल काही लिखाण आणि दिग्दर्शनाच्या बद्दल काही बोलण्याची आपली लेवलच नाही, हे नाही. सो पण बाकी जे माझे क्लब अडतीसचे मित्र जे जे होते ना, त्यांना आज फक्त त्यांना बघायसाठी म्हणून मी आलो.
हा
पण त्यांनी त्यांचं जे काम त्यांनी जे आज दाखवलं की आम्ही पण करू शकतो, हे आज पटलं म्हणजे की चल. आणि आम्ही आमच्या पुढच्या चाली ज्या चालू आहेत त्याच्यामध्ये आम्ही त्यांना नक्की चान्स देऊ.
हम्म ओके, चान्स देऊ. ओके, आम्ही आता घरी जायला निघालोत.
माझे जे दुसरे गेस्ट आहेत विठ्ठल रुक्मिणी,
माझ्यासोबत आहे सुदर्शन आणि अक्षय.
आपण भारत माता की जय मध्ये
तर आता मी आहे शिवाजी पार्क मैदानामध्ये. हे बघा मैदान दिसते पूर्ण खाली आहे. काही मंडळी आहेत बसायला वगैरे आलेत. आता रात्रीचे अकरा चाळीस झालेत आणि आम्ही पण थोडीफार मदत केली बॅकस्टेजला, जेवढे आमच्याकडून शक्य होईल तेवढे बॅकस्टेज आम्ही केलं. आणि आम्ही आता घरी जायला निघालो. आता घरी जायला किती वाजतील काय सांगता येत नाही, पण बघू. सुदर्शन हा <laughs> आणि सुदर्शन आहे ना, सुदर्शन इथून भिवंडीला जाणार म्हणजे खूप प्रवास त्याचा खूप लांबचा प्रवास आहे. त्याच्यामुळे अक्षय बोलला की तू माझ्याच घरी थांब, उद्या निघून जा. पण सुदर्शन ऐकतच नव्हता, कसं तरी मानला तो. आणि लांबचा प्रवास आहे, म्हणजे सो सोपी गोष्ट नाही, भिवंडी ते दादर खूप खूप मोठं अंतर आहे. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
विसतो हे विसरला थोडा कॅरेक्टर.
आणि हो, बाय, काळजी घ्या.